हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभाज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते मी चवळीची उसळ. तर त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. आता मी साहित्य दाखवते. हे पहा, एक टोमॅटो, एक कांदा घेतला आहे मी असा कांदा, आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि आलं घेतलं आहे. आता हे मी कुकरमध्ये असे ठेवून घेते. आणि हे चवळी पण मी 2-3 पाण्याने धुवून घेतली, रात्रभर भिजत होती. आता मी ही कुकरला लावून घेते आणि कुकरचं झाकण बसून घेऊया आपण आणि गॅसवरती ठेवून देऊ. आता गॅस आपण चालू केला आहे, कुकरला झाकण लावून गॅसवरती ठेवले. आता आपण याच्या 2 शिट्ट्या करून घेऊ, 2 किंवा 3 शिट्ट्या करू. आपण आता गॅस बंद केलेला आहे, कुकर पण थंड झाला असेल. आता हे आपण काढून घेऊ. चवळी आपली शिजली का बघू. हे पहा, पूर्ण चवळी शिजली आपली. आता आपण कुकर खाली हे आपलं आता टोमॅटो पण शिजून तयार आहे. याचं आता वाटण वाटून घेऊ आपण. कढई तापाय ठेवली, मोहरी टाकली मी त्याच्यात तडतडायला. मोहरी चांगली तडतडली, मोहरी चांगली तडतडली. आता त्याच्यामध्ये आपण घालू जिरं पावडर, थोडे धण्याची पावडर, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे. आणि ही वाटलेली आपण प्युरी त्यात टाकून घ्यायची. आता हे सगळं मिक्स करून घेतलं. जिरे पावडर आणि हळद टाकून घेतली आपण. चिमूटभर गरम मसाला, मीठ टाकून घेऊ. आता चवळी टाकून घेऊ. भाजी आता आपली तयारी. कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण ताट करू. ही भाजी आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. आणि सर्वांनी ताट केले, सर्वांनी जेवायला या. कशी वाटली माझी रेसिपी? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. आपलं शोभाज किचनला सबस्क्राईब करा. Bye, thank you.